एम एच तेरा या फेसबुक पेजचे धनराज बगले, सोलापुरी काका या पेजचे मल्हारी धोत्रे, विठ्ठल पुजारी, समर्थ दासरी हे चौघेजण चारधाम यात्रेसाठी गेले होते.
We are all safe. सगळेजण एकदम बरे आहेत. वर गंगोत्रीवर आहे. मग मी एकटा चालू आहे फोन करायला, कारण की लई जण आलो नव्हते आणि आमचं प्लॅन होतं की अं, म्हणजे इथनं बोलायचं. सगळेजण सेफ आहेत, वर आहेत तिघं. मी एकटा इथं खाली आलोय आणि परत मी वर चाललोय. सगळ्यांना, सगळ्याच फॅमिलीला मेसेज करा आणि सगळ्यांना फोन करून सांगा की we are all are safe. अजून दोन तीन दिवस लागतील. आम्ही रेंजवर आले की कॉल करतो तुम्हाला. सगळे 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 सेफ आहेत. जेवण वगैरे सगळं भेटायला आहे. काय टेन्शन घेऊ नका.
मी विठ्ठल पुजारी. तर अ, आम्ही गंगोत्रीला आलतो सगळेजण चार जण. तर आम्ही सगळे सेफ आहोत. अ, मी एकटाच खाली आलो आहे कारण की फोनवर बोलायला, बाकीचे सगळे वर आहेत. अ, आणि आम्ही सगळे सगळे सेफ आहोत. आम्ही आर्मी आर्मी कॅम्पच्या खाली आहोत, म्हणजे जेवण वगैरे सगळं भेटायला. टावर वगैरे सगळं तुटल्यामुळं त्यामुळे नेटवर्क होईना किंवा कॉन्टॅक्ट होईना. मी फटाफट अ, दोन किंवा तीन दिवसांनी जे आपलं काय म्हणतात, दोन किंवा तीन दिवसांनी कनेक्ट झाले की तुम्हाला मी मेसेज किंवा स्टोरी टाकतो. सगळे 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 सेफ आहोत, काय टेन्शन घेऊ नका.